बेंगलोरमध्ये चोरलेली चांदी पंढरपुरातील सराफी दुकानात घेतल्याचं पोलीस तपासात आढळून आलंय. त्यासाठी काल दिवसभर बेंगलोर पोलिसांनी या सराफी दुकानाची झाडाझडती घेतल्याचं दिसून आलं. हा तपास काल दिवसभर सराफी दुकानामध्ये सुरू होता. त्यामुळे बाजारपेठातील या सराफी दुकानासमोर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. बेंगलोरच्या KP Agrahara Magadi road police स्टेशनच्या हद्दीमध्ये मागील 3 ते 4 महिन्यापूर्वी धनाजी शामराव पवार, राहणार मुळगाव पळशी दहिवडी, सध्या बेंगलोर, या सोने चांदी अटणी व्यावसायिकाच्या कार्यस्थळावरून तिथेच काम करणाऱ्या सनी संजय वाघमारे, राहणार एखतपूर, तालुका सांगोला, या कामगार चोराने सुमारे 10 किलो 400 ग्राम चांदीची चोरी करून तो पसार झाला होता. त्यानंतर तो काही दिवस एखतपूर या आपल्या मूळ गावी येऊन राहिला. मात्र बेंगलोरमध्ये गुन्हा दाखल झाल्याचं समजताच त्याने पंढरपुरातील कुंभार गल्लीमध्ये घरजागा भाड्याने घेऊन तो इथं राहिला. मात्र बेंगलोर पोलिसांनी त्याच्या बदललेल्या मोबाईल लोकेशनच्या आधारे त्याला 2 दिवसापूर्वी पंढरपुरातील कुंभार गल्ली परिसरातून सिने स्टाईलने अटक केली. चोरी केलेल्या चांदीचा तपास करताना बेंगलोर पोलिसांनी चोरलेली चांदी पंढरपुरातील नवी पेठ परिसरात असणाऱ्या श्रीशा ज्वेलर्स या सराफी दुकानाच्या मालकाला विक्री केल्याचं तपासामध्ये पुढं आलं. त्यामुळे काल दिवसभर बेंगलोर पोलिसांनी या सराफी दुकानातच थांबून तपास पूर्ण केला. तर चोरीची खरेदी केलेली संपूर्ण चांदी रिकवर करूनच हे पोलीस दुकानाबाहेर पडले. त्यावेळी या चांदी चोराला देखील सोबत आणलं होतं. त्यामुळे पंढरपुरातील काही सराफी व्यावसायिक चोरीचे सोने चांदी घेतात हे निश्चित झालंय. त्यासाठी पंढरपूर पोलिसांनी याबाबत लक्ष देणे काळाची गरज आहे.